नमस्कार, मी ऋतुजा. या बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी जर आपल्याला संपूर्ण कोकणातील आणि मुंबईतील लोकप्रिय JPR चॅनलचं Aapl Konkan हे चॅनल जर दिसत नसेल तर आजच आपल्या जवळच्या केबल ऑपरेटरशी संपर्क साधा आणि जाहिरातींसाठी सुद्धा खाली दिलेल्या नंबरवरती नक्की संपर्क साधा. चोपडा तालुका आणि जळगाव जिल्हा केळी उत्पादनासाठी प्रसिद्ध आहे. यावल, रावेर, मुक्ताईनगर ह्या भागातले शेतकरी केळी उत्पादक म्हणून ओळखले जातात. सध्या केळी काढणी सुरू आहे आणि लोकल भाव कमी आहे, त्यामुळे शेतकऱ्यांना काही प्रमाणात त्रासही होतोय. पण एक्सपोर्ट क्वालिटी केळीला लोकल भावापेक्षा 200 रुपये अधिक मिळत आहेत, त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये थोडं समाधान आहे असं युवा केळी उत्पादक सांगतायत. सततच्या पावसामुळे शेतांपर्यंत वाहतूक व्यवस्थित होत नाहीये, त्यामुळे व्यापाऱ्यांची खरेदी सुद्धा मंदावली आहे. तरीसुद्धा केळी परिपक्व झाल्यामुळे शेतकऱ्यांना ती वेळेवरती काढावी लागते, नाहीतर झाडावरती पिकून जाऊ शकतात.
दादा, आपल्या शेतातून आता केळी काढणी चालू आहे आणि केळी कुठं जाते आणि केळी लागवडीपासून तर काढणीपर्यंत आपण काय काळजी घेतली आणि काय काय कसे निगा राखली?
नमस्कार, मी हेमंत अरुण महाजन. मी मागच्या वर्षी किंवा मागील 4 वर्षापासून अजित कंपनीचे G9 रोप लावतो आहे. लागवड करताना बेडवर लागवड केली जाते केळी रोपांची आणि करपा आणि या गोष्टीचा आता आपल्या चोपडा तालुक्यात वाव वाढतो आहे, तर त्याच्या म्हणजे कंट्रोल करण्यासाठी आपण बरेच बुरशीनाशक वगैरे फवारणी वगैरे असे नवीन प्रयोग करून आपण केळी आज म्हणजे बाहेर देशात पाठवतो आहे.
किती आपले लागवड केलेली होती केळी?
माझे 2 प्लॉट होते. एक प्लॉट संपला, तो प्लॉट पण एक्सपोर्टवालेच घेऊन गेले सर्व. तो पण अजित सीड G9चाच होता. हा प्लॉट पण अजित सीड G9चाच आहे. आणि याच्यात आता म्हणजे काल एक गाडी काढली, आज एक गाडी काढली, उद्या एक निघेल.
आतापर्यंत आपल्या शेतातील जी केळी आहे तर परदेशामध्ये किती वेळा गेलेली आहे?
माझे ह्या वर्षी आता कंटिन्यू 7वी गाडी आहे.
7वी गाडी आहे. आता आपण पाहतो तर एकीकडे केळीला भाव नाही आहे आणि
भावाचा विषय म्हटला तर एक्सपोर्टवाल्यांचाही भाव आज रोजी कमीच आहे. जेवढं आपण एक्सपोर्ट बनवण्याला, माल बनवायला जेवढं प्रयत्न करतो त्यापेक्षा कमीच रेट भेटत आहे. पण ठीक आहे, जे म्हणजे इतर माल कापताय त्याच्यापेक्षा 200-300 रुपये जास्त नाही मिळत आहे.
जास्त मिळत आहे. म्हणजे आपण केळीला जो भाव मिळाला पाहिजे तो मिळत नाही आहे. एक्सपोर्ट असो की आपला स्थानिक व्यापार,
एक्सपोर्टला बरं आहे, म्हणजे स्थानिक जे आपण लोकल गाड्या काढतो त्याच्यापेक्षा एक्सपोर्टला जरा बऱ्यापैकी
बऱ्यापैकी भाव. त्यासाठी एक्सपोर्ट सारखी क्वालिटीला खूप मेहनत करावी घ्यावी.